नमो निसर्ग देवता, निसर्ग देवता, मी प्रथम तुला वंदन करतो. माझी प्रार्थना तू स्वीकार कर. आज आम्हाला आमच्या कर्मयोग पूर्तीसाठी सद्बुद्धी दे, शक्ती दे, युक्ती दे. सकारात्मक विचार व सकारात्मक पाहण्याची दिव्य दृष्टी दे. सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी काम करीत असताना हे निसर्ग देवता, सहकारी मित्र बांधवांना सद्बुद्धी दे, शक्ती दे, युक्ती दे. हे निसर्ग देवता, आजच्या दिवसात कर्म आणि धर्म या दोन्ही गोष्टींचा समतोल सांभाळत कर्तृत्वाला संधी दे. आपलं सर्वांचं मनपूर्वक आजच्या A I B M Educom प्रोग्राममध्ये मी सुरेंद्र काकडे मनपूर्वक स्वागत करतो. प्रार्थनेचं महत्व मी मगाशी तुम्हाला सांगितलंच की मनशांती आणि मनशक्ती या दोन्ही गोष्टी शंभर टक्के तुम्हाला प्रत्येकाला स्वतःची self realised motivation power develop करण्यासाठी अत्यंत गरजेची आहे. वय कोणतेही असू दे, इनोसंट लहान असाल, ज्युनियर असाल, युवक असाल, स्त्री हे असाल, ज्येष्ठ असाल, प्रत्येक वयाची गरज रक्त, मांस, पेशी आणि त्याला आवश्यक असणारा ऑक्सिजन आणि त्याचा बेस आहे श्वास. आणि या श्वासाच्या निमित्ताने आपण स्वतःमध्ये श्वास आणि एका विशिष्ट म्हणजे विचार काय होतं, बऱ्याच वेळा मी हा एक प्रश्न माझ्यासमोर होतो की भारतामध्ये एक संस्कृती आहे की जिथं आपण प्राणायाम योगाच्या माध्यमातून स्वतःची एक सेल्फ रिअलायझेशन पॉवर जी आहे ती वाढवतोय आपण. पण ही पॉवर वाढवत असताना परदेशामध्ये बराक ओबामा सारख्या ज्या काही महत्वाकांक्षी व्यक्ती विकसित झाल्या त्या कशा झाल्या, त्याचं जेव्हा चिंतन होतं तेव्हा लक्षात येतं की तुमच्या विचारांमध्ये सुद्धा ऑक्सिजन तयार करणारं माध्यम निसर्गाने दिलेलं आहे आणि त्याचा फायदा तुमची स्वतःची मोटिवेशन पॉवर डेव्हलप करण्यासाठी शंभर टक्के होऊ शकतो. हे या निमित्ताने प्रार्थनेच्या स्वरूपातून काय असू शकते हा एक मुद्दा मी आज आपणासमोर मांडला. तर मित्रांनो, आजच्या या एज्युकॉम प्रोग्राम मध्ये आपण सुरुवात करण्यापूर्वी मी थोडंसं काही एक दहा पंधरा मिनिटाचं आपल्याबरोबर शेअरिंग करणार आहे. आज तसा जर विचार केला तर तुम्ही आम्ही सर्वजण शेतकरी आहोत आणि शेतकरी असताना या शेतकऱ्याला बाजारपेठेमध्ये त्याच्या उत्पादनांना बाजारभाव मिळावा या उद्देशाने शेतकरी आजपर्यंत संघर्ष करतोय आणि हा संघर्ष करत असताना त्याला विविध प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जावं लागतं आणि या परिस्थितीला प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जात असताना त्याला आव्हानांना सामोरं जात असताना एका बाजूला शेतात लक्ष देऊन निसर्गाच्या या आज निसर्ग जरी भागीदार असला तरी त्या निसर्गाच्या काही अशा गोष्टी असतात की जिथं त्याला म्हणजे डिझास्टर्स असतात किंवा काही प्रतिकूल परिस्थिती निर्माण होती, निसर्गाचे जे काही येणारी संकट आहेत त्यांनाही त्याला फेस करावं लागतं. त्याचबरोबर उत्पादन तयार केल्यानंतर हे उत्पादन पेरिशेबल असतं. हे उत्पादन नसतं की ते टिकले, वर्ष वर्ष सहा महिने टिकत असतं तर निराळी गोष्ट होती, पण त्याला ते इमिजिएट विकावं लागतं. आणि हे इमिजिएट विकताना आज शेतकऱ्याची आजची परिस्थिती अशी आहे की त्याला त्याच्याकडं रिझर्व म्हणजे जो गंगाजळी असते ती गंगाजळी त्याच्याकडे नाहीये. आणि ही नसण्याची जी कारणं आहेत, गंगाजळी नसण्याची जी कारणं आहेत ती भरपूर कारणं आहेत. याच्यावरही आपण चिंतन मंथन करू. आज विनायक सर आहेत, बरेच तज्ज्ञ मंडळी आज आहेत, तर मला असं वाटतं की शेतकऱ्याकडे गंगाजळी का निर्माण होत नाही याच्यावरही आपण चर्चा करणार आहे. ती गंगाजळी निर्माण न होता त्याच्याकडे नवं जुनं करण्यातच त्याचे दिवस चाललेले आहेत. म्हणजे दरवर्षी विकास सोसायटीमध्ये तो नवं जुनं करण्याच्या या प्रक्रियेमध्ये स्वतःचा अर्थार्जन करतोय, पण लायबिलिटी वाढतेय, जबाबदारी वाढतीये, पण त्याला फायदा होणार, श्रीमंती देणारं माध्यम त्याला मिळत नाहीये. तर हे श्रीमंत करणारं माध्यम ते आपण आज या ठिकाणी या निमित्ताने चर्चा करणार आहोत. म्हणजे काय, तर शेतकऱ्यांनी जी शेती उत्पादनं तयार केलेली आहेत, या शेती उत्पादनं तयार करत असताना त्याच्या कुटुंबामध्ये काही त्याची जी मुलं मुली हुशार आहेत, शिकलेले आहेत, शिक्षण चांगलं झालेलं आहे. कारण शेतकऱ्याची मुलं ही पहिली ते दहावी पर्यंत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत लहानाची मोठी होतात. त्यांचा I Q E Q अत्यंत स्ट्रॉंग असतो. बघा, हे शहरातल्या मुलांपेक्षा शेतकऱ्यांच्या मुलांचा I Q E Q जर चेक केला तर हे प्रतिकूल म्हणजे त्यांना धाडस असतं, त्यांना ढेकळातनं पळताना एखादी जखम झाली तर स्वतःची स्वतः बरं करण्याचं माहिती असतं. प्रत्येक वेळी डॉक्टरकडे जायलाच पाहिजे असं नाही, स्वतःचे आजार स्वतः कसे कमी करायचे, तो डॉक्टरही असतो, तो इंजिनियरही असतो, तो सायंटिस्ट पण असतो. हे सर्व म्हणजे तो बऱ्याच गोष्टींकडे ऑब्झर्वेशन म्हणतो, ते ऑब्झर्वेशन अतिशय चांगलं असणारे ही पिढी म्हणजे ही शेतकऱ्याची तरुण पिढी आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्याच्या तरुण पिढीला कुठंतरी आपल्याला योग्य पद्धतीने योगदान देऊन त्यांना तुमचं आमचं सर्वांचं मार्गदर्शन देऊन त्यांना उद्याचे भविष्यातले एक यशस्वी शेती उद्योजक विकसित करण्याच्या उद्देशाने सुद्धा तुम्ही आम्ही आज एकत्र आलो आणि एकत्र चर्चा करत आहोत. मित्रांनो, यातला एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की हे सगळं करत असताना मी आज तुमच्यासमोर चर्चा करतोय, पण मला नेहमी जो प्रश्न पडतो ते असा की मी तुमच्यासमोर असा असू नये की दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान मी मात्र कोरडा पाषाण. मित्रांनो, मी स्वतः सुरुवातीला हे जेव्हा विचार माझ्या मनात यायला लागले आणि मला लक्षात आलं की कुठंतरी स्पर्धेमध्ये एखादा संघर्ष, एखाद्या प्रस्थापित परिस्थितीला सामोरं जायचं असेल तर आपण नेमकं प्रिपेअर्ड काय पाहिजे. तर यातली सुरुवात म्हणजे मी एक बावीस तेवीस वर्षापूर्वी आयुर किसान हर्बल इंडस्ट्री सुरू केली.
या आयुर्किसान हर्बल इंडस्ट्रीच्या माध्यमातून मी मेडिसिनल प्लांट्स म्हणजे ॲलोवेरा, मोरिंगा, शतावरी, अश्वगंधा, हळद, गुळवेल अशा आवळा, तुळस याच्यावर प्रक्रिया करून आम्ही एक्स्ट्रॅक्शन करून, डिस्टिलेशन करून, पावडर फॉर्म मध्ये तयार करून त्याच्यापासून ज्युसेस, फायबर प्राश, पावडर, टॅबलेट्स अशी उत्पादनं तयार केली आणि आयुर्किसान ब्रँडनी आम्ही आज गेली बावीस तेवीस वर्ष झालं उत्पादनं विकतोय. बनवून बनवून विकल्यानंतर त्यात काय फायदा होतो याचा लेखाजोखा माझ्याकडे नक्की आहे. कारण मी बऱ्याच शेतकऱ्याच्या मुलांना हा कॉन्फिडन्स देतो की तुम्ही जर वयाच्या विसाव्या एकविसाव्या वर्षी जर सुरुवात केली आणि हळूहळू थोडी कणाकणाने जर डेव्हलपमेंट करायचं ठरवलं आणि एक हजार दिवस जर तुमचे पूर्ण झाले, सातत्य ठेवलं, तर एक हजार दिवसानंतर मी खात्री देतो की तुम्हाला कोणीही बॅकफुटवर आणू शकत नाही. एवढी ताकद त्या एक हजार दिवसामध्ये, त्या एक हजार दिवसाच्या सातत्यामध्ये आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचं तुम्ही निवडलेल्या क्षेत्रामध्ये, ती म्हणजे agro processing industry, which is income and employment generation for rural areas. ग्रामीण भागामध्ये आज खऱ्या अर्थाने आपण नेहमी म्हणतो, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी दुसरा एक गोष्ट यातली महत्वाची सांगायचं म्हणजे मी हर्बल इंडस्ट्री सुरू केल्यानंतर जेव्हा वैयक्तिक जीवनामध्ये बा-, बाजारपेठेमध्ये खूप फिरलो, फिरत असताना मार्केटिंगची लोकही अपॉइंट केली, डिस्ट्रीब्युटर्स नेटवर्क अपॉइंट केलं, ट्रॅडिशनल केलं, नेटवर्क मार्केटिंगच्या कंपन्यांना सप्लाय करतोय. ते करत असताना direct marketing, door to door marketing करणाऱ्या काही कंपन्या आहेत, त्यांनाही मी माझी उत्पादनं सप्लाय करतोय, त्यांनाही ट्रेनिंग देतोय. त्यासाठी आम्ही ए I B M म्हणून एक Ayurvigyan institute of business management हा एक वेगळा विभाग सुरू केला की ज्या माध्यमातून या शेतकऱ्याच्या मुलांना मार्गदर्शन करणारं माध्यम किंवा ज्या मार्केटिंग कंपन्या आहेत त्यांचे जे मार्केटिंग करणारे त्यांना प्रॉडक्ट नॉलेज देणारं माध्यम तयार केलं. हे करत असताना, हा संघर्ष करत असताना जेव्हा एक लक्षात आलं की नवीन ट्रेंड येत आहेत, जेव्हा अमेझॉन, फ्लिपकार्ट सारखे, मैत्रा सारखे असे ऑनलाईन मार्केटिंग करणाऱ्या ज्या पोर्टल्स मी बघितले तेव्हा माझ्या लक्षात यायला आलं की आम्हाला आता यांच्याशी सुद्धा स्पर्धा करावी लागणार आहे. कारण जर खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला सर्वांना शिफारसीशिवाय, लाचारीशिवाय स्वयंकर्तृत्वाने स्वावलंबी जीवन जगणारा कर्मयोगी म्हणून काम करायचं असेल तर मला असं वाटतं की भले स्वतःचं स्वराज्य छोटं असेल, पण हे स्वतःच स्वतःच छोटं स्वराज्य हे विकसित करण्यामध्ये जर आयुष्यपणाला लावलं तर पुढच्या पिढीला त्याचा नक्की फायदा होऊ शकतो, हे मात्र मला या निमित्ताने सांगायला मुद्दाम आवडेल. तर हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही Ayugram e commerce India private limited ही कंपनी फॉर्म केली आणि या Ayugram e commerce India private limited कंपनीच्या माध्यमातून आम्ही ऑनलाईन मार्केटिंगचं एक पोर्टल तयार केलं की ज्या पोर्टलची आज नाव आहे आयुमार्ट डॉट कॉम. या माध्यमातून आम्ही स्वतःची आयुर्किसानची उत्पादनं तर ऑनलाईन विकतोयच, परंतु त्या माध्यमातून आम्ही एक कम्युनिटी डेव्हलप करण्याचं आम्ही एक मनावर घेतलं आणि कम्युनिटी डेव्हलप करत असताना त्या कम्युनिटीला त्यांची उत्पादनं विक्री व्यवस्थापन वाढवण्यासाठी या आयुमार्ट डॉट कॉम याच्यावर आम्ही एक प्लेसमेंट देतो आणि तिथं तुमची उत्पादनं विक्री व्यव-, ही भले सुरुवात आहे, छोटीशी सुरुवात आहे, पण मला खात्री आहे की ज्या दिवशी या कम्युनिटीमध्ये जवळजवळ पन्नास हजार सभासद होतील तेव्हा हे पन्नास हजार सभासद एकमेकाशी बिझनेस एक्सचेंज करणारं माध्यम जेव्हा आयुमार्ट डॉट कॉम असेल आणि त्या माध्यमातून प्रत्येकाचा बिझनेस जर तुम्ही बघितला आणि त्यातून मिळणारं प्रॉफिट जर बघितलं तर ते दीड ते दोन लाख रुपयाच्या कमी नसणार आहे. हे वास्तविक सत्य आहे. पण त्यासाठी आम्हाला कष्ट करावे लागतील, नवीन नवीन कल्पना तयार कराव्या लागतील, नवीन नवीन विषय त्या ठिकाणी घ्यावे लागतील. म्हणजे त्यामधले सुद्धा अपग्रेडेशन्स आहेत, नवीन नवीन अपग्रेडेशन, डिजिटल मार्केटिंग आहे, सोशल मीडिया आहे, परत तुमचे ब्रँड प्रमोशन आहे, तुमचे प्रॉडक्ट्सची क्वालिटी आहे, त्याची कन्सिस्टन्सी ऑफ सप्लाय आहे, त्याच्या कंप्लेंट्स आहेत, त्याच्या फीडबॅक्स आहेत, त्या सगळ्या गोष्टी, इन्व्हेंटरी आहे, डिस्ट्रीब्युशन आहे, या सगळ्या गोष्टी <clears throat> खऱ्या अर्थाने विचार करून आम्ही आयुग्राम या माध्यमातून एक Ayumart dot com portal online आणि ऑफलाईन साठी आता काम करतोय, की ज्या माध्यमातून आपण आयुग्राम बिझनेस कम्युनिटी मेंबरशिपचे एक नेटवर्क डेव्हलप करतोय आणि त्याचबरोबर फ्रँचायझी नेटवर्क पण डेव्हलप करतोय. त्यासाठी सातारा या ठिकाणी आम्ही एक छोटंसं छानपैकी एक शॉप असं तीनशे स्क्वेअर फूट मध्ये बनवलेलं आहे की जिथं प्रॉडक्ट्स म्हणजे आयुर्वेद, फूड्स, कॉस्मॅटिक्स, इव्हन एक अशा पद्धतीचं नियोजन केलं की तिथं आल्यानंतर तुम्हाला आपल्याकडे जे काही असोसिएटेड एजन्सीज आहेत म्हणजे Agriculture इक्विपमेंट्स मध्ये जी काही उत्पादनं आज या ठिकाणी बनवून विकली जातात, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या माध्यमातूनच ही डेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात आहे. कोल्हापूर सारख्या ठिकाणी सुद्धा ही उत्पादनं तयार होतात. ही आपण जर आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांसाठी जर उत्पादनं बनवून विक्री करण्यासाठीचं माध्यम जर झालो तर त्याच्यासारखा फायदा तुम्हाला आम्हाला दुसरा कुठलाच नाहीये. याच्यातून तुमची आमची सर्वांची गंगाजळी वाढणार. मायक्रो फायनान्स, मायक्रो इकॉनॉमी लेवलला आम्हाला विचार केला पाहिजे.
मित्रांनो, मी नेहमी.
आम्ही जर आमचं एक मोठं सर्कल तयार केलं, आज आमचं वीस पंचवीस पन्नास हजार लोकांचं सर्कल तयार झालं आणि या सर्कलमध्ये जर आम्ही एकमेकाला बिझनेस एक्सचेंज करत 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 जर विचार केला तर वर्षभरात आम्ही एखाद्याला दिलेली अमाऊंट आहे ती अमाऊंट परत आमच्या खिशात येणारं माध्यम मात्र विकसित होऊ शकतं की ज्याच्यामुळे तुमची आमची गंगाजळी वाढते, रेकमेंडेशन चांगले मिळतात, रेफरल चांगले मिळतात. हा सगळा विचार करून आम्ही अशा पद्धतीने एक कम्युनिटी डेव्हलप करतोय. त्यासाठी आता जसं आज दर रविवारी आपण सकाळी या ठिकाणी ऑनलाईन मध्ये काय होतं, लांब लांबच्या लोकांना आपल्याला एकत्र असोसिएट करून बोलता येतं, पण आम्ही आता हळूहळू आता साताऱ्यातून सुरुवात करतोय, कर्मयोग बैठक घेतोय दर सोमवारी सकाळी. या शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या अस्तित्वासाठी लढण्याची आज काळाची गरज आहे. ती लढणं म्हणजे काय आहे, तर त्याला त्याची उत्पादनं योग्य पद्धतीने बाजारपेठेत विक्री झाली पाहिजे. तुम्हाला आम्हाला ते सुद्धा फार महत्वाचं काम करायचंय की या शेतकऱ्याच्या मुलांना शेतीला बांधून ठेवण्यासाठीचं माध्यम वाईट करायचं.
आज आमच्यामध्ये बऱ्याच जणांना रेसिपी तयार करण्यासाठी चांगली लोक पाहिजे, एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन तयार करण्यासाठीचं, उत्पादन तयार झाल्यानंतर त्याची बाजारपेठ विकसित करण्यासाठीचं माध्यम पाहिजे. तर हे माध्यम निर्माण करणारं हा रिसोर्स, हा प्लॅटफॉर्म, हा Ayugram e commerce India private लिमिटेडच्या कंपनी कंपनीच्या माध्यमातून आयुमार्ट डॉट कॉम या पोर्टलच्या माध्यमातून आपण करतोय. हे करत असताना वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी त्याचे रेकॉर्ड आपण तयार करतोय. हे रेकॉर्ड करून त्याचा ग्रुप तयार करतोय. त्या ग्रुपमध्ये परत आपण एकमेकाला एकमेकाची इन्फॉर्मेशन एक्सचेंज करतोय. हे करत असताना कर्मयोग बैठकांचं नेटवर्क कसं डेव्हलप होईल, या महाराष्ट्रात सगळीकडे कर्मयोग बैठका कशा चालतील आणि एकमेकाला बिझनेस कसा होईल, त्यातनं परत सगळे मिळून एकत्र कुठेतरी कसं येऊ शकू, अशा पद्धतीचं हे संघटन आपल्याला करायचं. या कारण तुम्ही आम्ही सर्वजण ना जात ना धर्म ना पक्ष ना कोणाचा झेंडा हाती घेता हे काम करणार आहोत. शेती उद्योजकात शेतकरी हा धर्म आहे मेन, आणि तो धर्म जोपासून आपण त्या धर्माच्या आधारावर आपण आपल्या खऱ्या अर्थाने पुढे जाऊन एकमेकाला मदत करणार आहोत. मी नेहमी मगाशी म्हणालो तसं हे एक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेला कदाचित सुरुवात छोटीशी असती पण भविष्य उज्ज्वल असतं, कारण आज शेती उद्योजकता या विकासावर काम करणारी माध्यमं खूप कमी आहेत आणि जी आहेत ते प्रसिद्ध उद्योजक आहेत, मोठमोठे उद्योजक आहेत, ते शेती उद्योजकामध्ये काम करतात. तुमची शेती हे सोन्याची खाण आहे, भले एक एकर असेल, दीड एकर असेल, पण त्या शेती जर स्वतःच स्वतः टेक्नॉलॉजी वापरून कमी खर्चामध्ये उत्पादन चांगलं काढलं, ते उत्पादन विक्री करण्यासाठी जर संघटन केलं, म्हणून गव्हर्नमेंटनी सुद्धा शेतकरी उत्पादक कंपनीचं माध्यम तयार केले. ती कॉन्स्टिट्यूशन अतिशय चांगली कॉन्स्टिट्यूशन आहे की ज्या माध्यमातून आपल्याला बँकेमध्ये सुद्धा सिक्युरिटी मिळते, बँकेमध्ये सुद्धा क्रेडिट मिळतं आणि त्या क्रेडिटचा फायदा सबसिडी मिळण्यासाठी पण होतो. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही आम्ही आता पुढच्या वेळच्या एक्स मुवमेंटमध्ये आपण शेतकरी उत्पादक कंपनी या विषयावर एक विशेष सेशन घेणार आहोत. त्याचबरोबर अकाउंटिंग हा विषय आहे, ऑडिट म्हणजे तुमचं शेतकऱ्यांनी सुद्धा एक शेती उद्योजक म्हणून बॅलन्स शीट कसं मेंटेन केलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या विषयांवर आपण या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करणार आहोत, विविध तज्ज्ञांना बोलवणार आहोत आणि या तज्ज्ञांच्या माध्यमातून तुमच्या आमच्यासाठी अतिशय चांगलं या ठिकाणी मार्गदर्शन उपलब्ध करणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या